या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पूर्वतयारी, त्यामधीलच आपण बुद्धिमत्ता विषयाचा अभ्यास करत आहोत. बुद्धिमत्ता विषयातील दुसरे प्रकरण Vargikaran. बुद्धिमत्ता विषयातील दुसरे प्रकरण म्हणजे Vargikaran. वर्गीकरणमध्ये तीन भाग आहेत, शब्दसंग्रह, आकृत्या आणि संख्या. त्यामधीलच शब्दसंग्रह हा भाग आपण पाहिलेला आहे आणि तत्पूर्वी संख्या आकृत्याच्या अगोदर संख्या म्हणजे गटातली वेगळी संख्या ओळखणे हा भाग आपला चालू आहे. त्यामधील आपण दहा प्रश्न पाहिलेले आहेत. आज आपण अकरा ते वीस प्रश्न स्वाध्याय दोन पॉईंट दोन मधील अकरा ते वीस प्रश्न आपण पाहणार आहोत. चला, क्लिअर दिसते का एकदा मेसेज करा. आपल्या स्क्रीनची सेटिंग व्यवस्थित करून घ्या. क्लिअर दिसत नसेल तर उजव्या कोपऱ्यात सेटिंगचं साईन आहे, त्या ठिकाणाहून क्वालिटी चेंज करा म्हणजे आपल्याला क्लिअर दिसेल. स्वाध्याय दोन पॉईंट दोन अकरा ते वीस प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक अकरा पहा आणि आपलं उत्तर शेअर करा. प्रश्न क्रमांक अकरा इलेवन, गटातली वेगळी संख्या ओळखणे. तीन संख्यांचा एक वेगळा, तीन संख्यामध्ये एक प्रकारचं साम्य असतं आणि त्यामुळं एक संख्या त्या तीन संख्याच्या गटामध्ये बसत नाही, अशी वेगळी संख्या आपल्याला ओळखायची आहे. त्यामधील प्रश्न अकरा, ninety three, seventy five, sixty two आणि एटी टू. चला उत्तर शेअर करा आपापलं.
पहा प्रश्न क्रमांक अकरा. पहा उत्तर चेक करा आपापलं उत्तर. या ठिकाणी दोन संख्या विषम आहेत, दोन सम आहेत. सम आता या ठिकाणी संयुक्त मूळमध्ये बसतंय का पहा. या ठिकाणी ninety three, seventy five, sixty two, eighty two सर्व संयुक्त संख्या आहेत. त्यानंतर पट आणि पाड्यावर आधारित त्या संख्यामध्ये बसते का की काही संख्या एकाच पाड्यामध्ये आहेत. पहा तीन न भाग जातो का? या दोन संख्यांना जातो, या दोन संख्यांना जात नाही. पाचने नाही. तीन संख्याला जायला पाहिजे, एकाला नाही जायला पाहिजे, असं पाहिजे. त्यानंतर अजून दुसऱ्या कशात बसतंय का? कोणाच्या पाड्यात आहेत का, टेबलमध्ये आहेत का बघा, वर्ग संख्या आहेत का बघा, वर्ग घन, वर्ग अधिक एक, घन अधिक एक. ठीक आहे, नाही बसत. गुणाकार सारखा आहे का, बेरीज सारखी आहे का? त्यात पण बसत नाही. पहा या ठिकाणी तीनच्या पटीत नऊ आहे, तीन त्रिक नऊ हे नाही आहे, बे त्रिक सहा, बे चौक आठ. म्हणजे या ठिकाणी एकक स्थानच्या अंकानं दशक स्थानच्या अंकाला भाग जातो. दशक स्थानचा अंक एकक स्थानच्या अंकाच्या पटीत आहे. तीन त्रिक नऊ, बे त्रिक सहा, टू फोर जा एट, पाचच्या पटीत सात नाही आहे म्हणून ते वेगळं. चला प्रश्न क्रमांक बारा पहा, ट्वेल्व, दोन हजार एकवीसच्या परीक्षेसाठी हा प्रश्न आला होता. हा अभ्यासक्रम पाचवी शिष्यवृत्ती, आठवी शिष्यवृत्ती, एन एन एम एस तसेच इतर ज्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा अभ्यासक्रम उपयुक्त आहे. प्रश्न क्रमांक बारा पहा, अतिशय सोपा आहे, खूप सोपा आहे. उत्तर शेअर करा.
संख्या बघितल्याबरोबर आपल्या लगेच लक्षात यायला पाहिजे. ठीक आहे, काही जणांनी शेअर केलाय. पहा, या ठिकाणी दोन संख्या विषम आहेत, दोन सम आहेत. संयुक्त मूळमध्ये बसतंय का, त्यानंतर पट आणि पाड्यावर आधारित बसतंय का, त्यानंतर वर्गसंख्यामध्ये मोडतंय का, घनसंख्यामध्ये मोडतंय का, हे पहा. असे क्रमाने आपण जी लिस्ट दिलेली आहे त्या लिस्टप्रमाणे हे चेक करायचं आहे. या ठिकाणी नऊ म्हणजे दोनचा घन अधिक एक, दोनचा घन आठ अधिक एक बरोबर नऊ उत्तर येत आहे. सिक्स्टी फाईव्ह म्हणजे चारचा घन अधिक एक म्हणजे चौसष्ट अधिक एक पासष्ट येत आहे. सव्वीस हा घन अधिक एक मध्ये मोडत नाही आहे, तो वर्ग अधिक एक मध्ये मोडतोय. आणि एकशे सव्वीस म्हणजे पाचचा घन अधिक एक बरोबर वन ट्वेंटी सिक्स, म्हणजे या ठिकाणी नऊ घन अधिक एक आहे, हा घन अधिक एक आहे, हा घन अधिक एक आहे, हा वर्ग अधिक एक आहे. घन अधिक एक मध्ये मोडत नाही म्हणून ते वेगळं आहे. चला, उत्तर शेअर केलेले आपण बरोबर आहेत. चला सोडवा पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक तेरा, नऊ छेद चार, सहा छेद एक, पाच छेद दोन, एक छेद सात. खूप सोपा प्रश्न आहे, विचार करा. पहा, विचार करा, उत्तर शेअर करा. ठीक आहे, पहा आपापलं उत्तर चेक करा. या ठिकाणी बघा, नऊ छेद चार, सहा छेद एक, पाच छेद दोन आणि एक छेद सात. यामध्ये छेदानं अंशाला भागून बघा. आता या ठिकाणी दोन, या ठिकाणी पूर्णांक अपूर्णांकाचा विचार करा.
या ठिकाणी चार न नऊला पूर्णपणे भाग जात नाही, एक न सहाला पूर्णपणे भाग जातो, दोन न पाचला पूर्णपणे जात नाही, सात न एकला जात नाही. म्हणजे हा अपूर्णांक आहे, हा अपूर्णांक आहे, हा अपूर्णांक आहे, हा पूर्णांक आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे जर सोडलं तर बाकीचे सर्व अपूर्णांक आहेत, हा पूर्णांक आहे, कंप्लीट नंबर आहे. कारण सहा छेद एकला एक न जर भागलं तर सहा उत्तर येत आहे, म्हणून तो पूर्णांक आहे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, ninety four, fifty one, eighty four, ninety five. फार सोपा प्रश्न आहे. चला शेअर करा आपापलं उत्तर. खूप सोपा आहे हा प्रश्न. पा पट आणि पाड्यावर आधारित त्यामध्ये येते का, संयुक्त मूळमध्ये बसते का, वर्ग घनामध्ये बसते का, त्रिकोणी संख्या आहेत का, त्यानंतर दोन्ही अंकाचा गुणाकार सारखा आहे का, एखादा अंक कुणाच्या पटीत आहे का, बेरीज सारखी आहे का, फरक सारखा आहे का. पहा विचार करा, खूप सोपा प्रश्न आहे. Ninety four, fifty one, eighty four आणि नाईन्टी फाईव्ह. पहा या ठिकाणी नाईन मायनस फोर, या ठिकाणी पाचचा फरक आहे, या ठिकाणी पाच वजा एक चारचा फरक आहे, या ठिकाणी फरक आहे पाचचा, या ठिकाणी फरक आहे पाच वजा एक चारचा, या ठिकाणी फरक आहे चारचा, या ठिकाणी फरक आहे चारचा. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे वेगळं आहे, नाय फरक पाचचा आहे, नाईन्टी फोर. चौदाचा पर्याय क्रमांक एक वेगळा आहे. ह्या तिघांमध्ये सारखेपणा म्हणजे त्यांच्यातला फरक सारखा आहे. चला प्रश्न क्रमांक पंधरा, प्रश्न क्रमांक पंधरा, सातशे दोन, तीनशे एकावन्न, पाचशे बावीस आणि सहाशे तेरा. पहा उत्तर शेअर करा, खूप सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, उत्तर शेअर केले काही जणांनी, पहा चेक करा. आपल्याला एकूण यामध्ये दहा प्रश्न पाहिजेत फक्त. बघा, पट आणि पाड्यावर कुणाच्या एकाच्या पाड्यामध्ये आहेत का? संयुक्त मूळमध्ये बसतंय का? वर्ग घनामध्ये मोडतंय का? गुणाकार सारखा आहे का? बेरीज सारखी आहे का? ठीक आहे, पाच सातशे दोन अंकाची बेरीज येते नऊ, म्हणजे तीनच्या आणि नऊच्या पटीत आहे. पाच आणि तीन आठ आणि एक नऊ, म्हणजे तीनच्या नऊच्या पटीत आहे. पाच आणि हे दोन आणि दोन चार झाले नऊ, अंकाची बेरीज नऊ येते. आणि या ठिकाणी सहा आणि एक सात आणि तीन दहा, अंकाची बेरीज दहा येते. या सर्व अंकाची बेरीज नऊ येते, त्यामुळं देखील हे वेगळं येत आहे पर्याय क्रमांक चार. किंवा या ठिकाणी या तिन्ही संख्यांना नऊने निशेष भाग जातो, त्याचबरोबर तीनने निशेष भाग जातो, म्हणजे नऊने भाग जाणाऱ्या संख्यांचा गट या ठिकाणी आहे. हे चार नंबरचा पर्याय सिक्स हंड्रेड अँड थर्टीन हे यामध्ये बसत नाही आहे, म्हणून ते वेगळं. आपण शेअर केलेले उत्तरं छान उत्तरं शेअर केलात. चला पुढचा प्रश्न सोळा. या ठिकाणी रोमन संख्या चिन्हात संख्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी हे नाईन आहे, या ठिकाणी हे पंधरा आहे, या ठिकाणी ही पर्याय क्रमांक चारमध्ये हे सहा आहे, या ठिकाणी ही कोणतीही संख्या नाही आहे. म्हणजे असं डबल व्ही व्ही हे रोमन संख्या चिन्हामधली कोणतीही संख्या नाही आहे. म्हणजे या ठिकाणी आय हे जे चिन्ह वापरलं जातं ते अशा पद्धतीनं, आता हे पाच आणि पाच दहा, दहा या अशा पद्धतीने लिहित नाहीत.
हे दहा म्हणजे हे असे यक्स म्हणजे दहा असतात, म्हणून या ठिकाणी ही रोमन संख्या आहे, ही रोमन संख्या आहे, ही रोमन संख्या आहे, ही रोमन संख्या नाही म्हणून ते वेगळं आहे. चला उत्तर आपण शेअर केलेलं असेल. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा पहा, क्वेश्चन नंबर सेवन्टीन. या ठिकाणी चारशे सोळा, पाचशे पंधरा, आठशे चौसष्ट, सातशे एकोणपन्नास, four hundred and sixteen, five hundred and fifteen, eight hundred and sixty four, seven hundred forty nine. चला आपलं उत्तर शेअर करा फास्ट. खूप सोपा प्रश्न आहे, बघा विचार करा. प्रश्न क्रमांक सेवन्टीन. चला पटकन शेअर करा, खूप सोपा प्रश्न आहे, आपापलं उत्तर शेअर करा. काही जणांनी उत्तर शेअर केलेले आहेत. पहा मित्रांनो, चारचा वर्ग या ठिकाणी एक, हा जो चार आहे त्याचा वर्ग या ठिकाणी दिलेला आहे सोळा. चारची चौपट, चारचा वर्ग या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन मध्ये आठचा वर्ग सिक्स्टी फोर, एटचा स्क्वेअर सिक्स्टी फोर दिलेला आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये सातचा स्क्वेअर फोर्टी नाईन दिलेला आहे. या ठिकाणी याचा वर्ग या ठिकाणी दिलेला नाहीये म्हणून हा प्रकार पर्याय क्रमांक वेगळा आहे. या ठिकाणी सर्वात डावीकडच्या अंकाचा वर्ग उजवीकडे दिलेला आहे. इथं चारचा स्क्वेअर आहे, इथं एटचा स्क्वेअर आहे, इथं सेवनचा स्क्वेअर आहे, म्हणून हे याच्यामध्ये मोडत नाही आहे, म्हणून हे वेगळं आहे. पर्याय क्रमांक दोन फाईव्ह हंड्रेड अँड फिफ्टीन. आपण शेअर केलेले उत्तर बरोबर आहे, छान. चला अशाच पद्धतीनं प्रश्न क्रमांक अठरा आपल्याला सोडवायचा आहे.
पहा कशामध्ये बसतंय. या ठिकाणी forty four, twenty four, thirty six, thirty four, twenty five, forty five, fifteen and fifty five या ठिकाणी संख्यांच्या जोड्या दिल्यात. निश्चितच त्या जोड्यामध्ये काहीतरी संबंध असला पाहिजे. त्यांचं एक तर गुणोत्तर सारखं असेल किंवा त्यांचा गुणाकार सारखा असेल किंवा त्यांची बेरीज सारखी असेल किंवा फरक सारखा असेल. पहा कशामध्ये मोडते, उत्तर शेअर करा. एक गट वेगळा आहे, तीन गटामध्ये एक प्रकारचं साम्य आहे, सारखेपणा आहे. तो सारखेपणा आपल्याला ओळखायचा आहे आणि वेगळा असलेली संख्या, वेगळा असलेला पर्याय आपल्याला शोधायचा आहे. चला उत्तर शेअर केलेत काही जणांनी, ठीक आहे, पहा चेक करा. या ठिकाणी प्रश्न क्रमांक अठरा, या ठिकाणी या जोडीतील संख्यांची बेरीज करून बघा. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक मध्ये येते चार आणि चार आठ, चार आणि दोन सहा, सिक्स्टी एट. पर्याय क्रमांक दोन मध्ये येते सहा आणि चार दहा, तीन तीन सहा एक सत्तर. पर्याय क्रमांक तीन मध्ये येते पाच आणि पाच दहा, चार आणि दोन सहा आणि एक सात, सत्तर. पर्याय क्रमांक चार मध्ये येते पंधरा आणि पंचावन्न, सत्तर. म्हणजे पर्याय क्रमांक दोन तीन चार या सर्वांची बेरीज सेवन्टी येते आणि याची बेरीज येते सिक्स्टी एट, म्हणून पर्याय क्रमांक एक वेगळा आहे. छान उत्तर आपण शेअर केलात, बरोबर उत्तर शेअर केलात. चला अशाच पद्धतीने प्रश्न क्रमांक एकोणीस आपल्याला सोडवायचा आहे. खूप छान पद्धतीनं प्रतिसाद तुमच्याकडून मिळतोय. ज्यांनी उत्तर शेअर केले त्यांचे नावं माझ्यासमोर येत आहेत. चला पुढचा प्रश्न एकोणीस, दोन प्रश्न आता राहिलेले आहेत फक्त. दोनशे सोळा, सातशे एकोणतीस, दोनशे छप्पन, पाचशे बारा, two hundred and sixteen, seven hundred twenty nine, two hundred and fifty six, five hundred and twelve. संख्या बघितल्याबरोबर आपल्याला उत्तर येणार आहे. चला शेअर करा. आपल्या नेहमीच्या परिचित असलेल्या त्या संख्या आहेत. उत्तर शेअर केलेले आहेत काही जणांनी.
चला या ठिकाणी बघा, खूप सोपं आहे. या ठिकाणी दोनशे सोळा ही घनसंख्या आहे, तो सहाचा घन आहे. सातशे एकोणतीस ही वर्गही आहे आणि घनही आहे. दोनशे छप्पन हा वर्ग आहे केवळ, सोळाचा वर्ग. या ठिकाणी पाचशे बारा हा आठचा घन आहे, घनसंख्या आहे. म्हणजे या ठिकाणी दोनशे सोळा, सातशे एकोणतीस, पाचशे बारा या सर्व घनसंख्या आहेत. पण दोनशे छप्पन ही घनसंख्या नाही आहे, ती केवळ वर्गसंख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन वेगळा आहे. या तीन घनसंख्या आहेत, क्यूब्स आहेत, आणि हा फक्त स्क्वेअर, हा स्क्वेअर आहे म्हणून तो वेगळा आहे. चला पुढचा प्रश्न, छान उत्तर शेअर केलात, तुमचं खूप खूप अभिनंदन. आता शेवटचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. चला एकतीस छेद एकोणचाळीस, चोवीस छेद बत्तीस, बावन्न छेद एकसष्ट, एकोणनव्वद छेद सत्त्याण्णव, thirty one upon thirty nine, twenty four upon thirty two, fifty two upon sixty one आणि eighty nine upon ninety seven. या ठिकाणी सर्वच अपूर्णांक हे छेदाधिक अपूर्णांक आहेत, याचं पूर्णांकात कोणाचंही रूपांतर होत नाही आहे. त्याचबरोबर अंशाधिक छेदाधिकचा जर विचार केला तर सर्व अपूर्णांक हे छेदाधिक आहेत, सर्वांचा छेद मोठा आहे. पहा त्यांना अतिसंक्षिप्त रूप देऊन सर्व अपूर्णांक सारखे येतात का पहा, किंवा अंश आणि छेदामध्ये काही फरक सारखा आहे का पहा. कोणत्या तरी एका गोष्टीमुळे त्यांच्यामध्ये साम्य आहे, सारखेपणा आहे. तीन संख्यामध्ये सारखेपणा आहे, एक संख्या त्या गटात मोडत नाही, म्हणून ऑड मॅन आउट म्हणजेच गटात न बसणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे. Odd man out.
आता या ठिकाणी पाहू उत्तर आपण शेअर केलेले आहेत. आपण पाहू वीस नंबरचा प्रश्न. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक मध्ये एकतीस अधिक आठ एकोणचाळीस, या ठिकाणी फरक आठचा आहे. पर्याय क्रमांक दोन मध्ये चोवीस आणि आठ बत्तीस, फरक आठचा आहे. या ठिकाणी बावन्न आणि नऊ एकसष्ट सिक्स्टी वन, फरक नऊचा आहे. पर्याय क्रमांक चारमध्ये एटी नाईनमध्ये जर एट मिळवले तर नाईन्टी सेवन होत आहे, फरक आठचा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन आणि चारमध्ये अंशापेक्षा छेद आठने मोठा आहे, फरक आठचा आहे, अंशापेक्षा छेद आठने मोठा आहे. पर्याय क्रमांक तीनमध्ये अंशापेक्षा छेद नऊने मोठा आहे, म्हणून हे त्या गटात मोडत नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन वेगळा आहे. ठीक आहे, तुम्ही छान उत्तर शेअर केलात तर खूप खूप अभिनंदन. हाच व्हिडिओ नाही लक्षात आल्यास तुम्हाला परत परत पाहता येईल. या उदाहरणांचा सातत्याने सराव केला तर आपल्याला हे उदाहरणं सहज सोडवता येतात. यासाठी आवश्यक आहे तो म्हणजे सराव, सराव, सराव. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबतो आहोत. Bye bye.